नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेच्या हळदी कुंकू कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तब्बल सातशे महिलांची उपस्थिती. यशोधन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अक्कलकोट आयोजित मकर संक्रांती निमित्त खास महिला भगिनींसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ आणि महिलांचे कार्यक्रम रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता लोकापुरे मंगल कार्यालय, अक्कलकोट बस स्थानकासमोर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून मल्लम्मा पसारे मॅडम, संचालिका एम बी पसारे क्लासेस, जयश्री पाटील, सरपंच समर्थनगर ग्रामपंचायत अक्कलकोट, डॉक्टर गिरजा राजिमवाले, अध्यक्षा विश्वा फाउंडेशन अक्कलकोट, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, माजी नगराध्यक्ष नगरपरिषद अक्कलकोट, सुनंदा तेली, अध्यक्षा वीरशैव महिला मंडळ, सुनंदा तेली, अध्यक्षा वीरशैव महिला मंडळ, शांताबाई अचलेकर, उपाध्यक्षा वीरशैव महिला मंडळ, वनिता तंबाके, उद्योजिका महिला मंडळ, सुखदा ग्रामोपाध्याय विश्वस्त एकमुखी दत्त मंदिर अक्कलकोट, निलिमा खजुर्गीकर, सनातन साधिका, वालुबाई कांबळे, लिपिक सेंट्रल बँक ऑफ इंडिया आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुखदा ग्रामोपाध्याय यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा फेटा बांधून व बुके देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर गिरजा राजिमवाले, अध्यक्षा विश्वा फाउंडेशन यांनी अग्निहोत्राचे महत्त्व महिलांना प्रात्यक्षिकाद्वारे सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजक यशोधन परिवाराचे चेअरमन काशीनाथ पुजारी यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक, सल्लागार व कर्मचारी वृंद आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन काशीनाथ पुजारी असे म्हणाले, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश एवढाच की शहरी व ग्रामीण भागातील महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. त्या स्वतःच्या पायावर स्वावलंबी जीवन जगाव्यात व सक्षमपणे उभ्या राहाव्यात. निश्चितच आम्ही यशोधन पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन व पाठबळ देऊ. पुढे बोलताना ते असे म्हणाले की भविष्यात अक्कलकोट तालुक्यासह ग्रामीण भागामध्ये पतसंस्थेच्या विविध शाखा उघडण्याचा आमचा मानस आहे. सध्या पानमंगरूळ या गावामध्ये पतसंस्थेची उपशाखा कार्यरत आहे. विविध योजनांचा लाभ या माध्यमातून आम्ही मिळवून देणार आहोत. अधिक माहितीसाठी संस्थेच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन यशोधन नागरी पतसंस्थेचे चेअरमन काशीनाथ पुजारी यांनी महिलांना केले आहे. अक्कलकोट येथे संपन्न झालेल्या यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेच्या हळदी कुंकू कार्यक्रमाप्रसंगी तब्बल सातशेहून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी पवार यांनी केले, तर आभार यशोधन नागरी संस्थेचे चेअरमन काशीनाथ पुजारी यांनी मानले.
नमस्कार, मी काशीनाथ पुजारी. सुरुवातीला माझं ओळख देतोय. मी काशीनाथ पुजारी, यशोधन पतसंस्थेचा चेअरमन आहे. तर हेड ऑफिस हा सोलापूरला आहे. दोन वर्षापूर्वी सोलापूरला हेड ऑफिस म्हणजे यशोधनचं पहिला ब्रँच सोलापूरमध्ये चालू केलं होतं आम्ही. त्यानंतर ना दुसरा ब्रँच हा रिसेंट दिवाळीला म्हणजे तीन महिन्यापूर्वी आपण अक्कलकोटला ओपनिंग केलेला आहे. तर अक्कलकोटला ओपनिंग केल्यानंतर तिथं रिस्पॉन्स चांगला आहे आणि तिथलं पोटेन्शियल पण चांगला आहे. तर आता दरवर्षी आम्ही सोलापूरच्या ब्रँच थ्रू हळदी कुंकू कार्यक्रम घेतोय. तर मागच्या वर्षी ते सोलापूरला सातशे आठशे सातशे ते आठशे लेडीज मध्ये कार्यक्रम घेतला होता आपण आणि चांगला रिस्पॉन्स होता. आणि त्या कार्यक्रम घेण्याचा हेतू एकच असतो की सगळे महिला एकत्र येतील आणि काही ना काही चांगल्या योजनांचा आम्हाला लॉन्च करता येईल त्या ठिकाणी, म्हणजे त्या माध्यमातून काही चांगल्या योजना सगळ्या महिलापर्यंत पोहोचवायचा एकच उद्देश असतो आमचा. आणि दुसरा एक विषय असा आहे की आता आपण मागच्या वर्षी सोलापूरला घेतला हळदी कुंकू कार्यक्रम, जिथे मोठं सातशे ते आठशे लेडीज होते आणि काल आता अक्कलकोटमध्ये पण सातशे लेडीज वर्गांचं नियोजन होतं आणि आले होते. आणि आम्ही आणि आपण तिथे अक्कलकोटमध्ये नियोजनबद्ध एकदम व्यवस्थित म्हणजे गर्दी गोंधळ न होता म्हणजे चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम पार पडण्यासाठी पास सिस्टीम केलं होतं, जेणेकरून पास दिल्यानंतर त्यांना एंट्री भेटेल आणि ते एक नियोजनबद्ध कार्यक्रम संपला. तर आता जसं सिटीमध्ये आपण दोन ठिकाणी कार्यक्रम घेतलो तसंच आता खेडेगावातल्या महिलांना पण वाटतं की हळदी कुंकू कार्यक्रम करावा, तर त्यांच्यासाठी तिथे प्लॅटफॉर्म नसतो. तर आता पुढच्या काळामध्ये जेव्हा पानमंगळूरला आमचं शाखा ओपन होईल तिथे पण आपण हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेऊया घ्यायचा माझा उद्देश आहे. तर त्यांना त्या हळदी कुंकू कार्यक्रम कार्यक्रमाचं यशोधन पतसंस्थेकडून नियोजन करून त्यांना सगळ्यांना तिथं एकत्र बोलून आपण कार्यक्रम घेणार आहे. त्यासाठी महिलांना एकच आव्हान असणार आहे माझ्याकडून की जसं आता सिटीमध्ये आम्हाला रिस्पॉन्स भेटतो, सगळे महिला एकत्र येऊन मोठ्या कार्यक्रमासाठी पार्टिसिपेट करतात, तसं खेडेगावातल्या पण सगळ्या महिलांना एकच माझं आव्हान असेल की जसं आता पानमंगळूर म्हणतो तसंच आपण तर तिथल्या महिलांना पण ह्या सगळ्या योजना किंवा ह्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल माहिती व्हावी आणि सगळं तिथल्या पण महिला जसं सिटीतल्या महिला पुढाकार घेतात त्याच प्रकारे तिथल्या पण महिला पुढाकार घ्यावा, हे माझं आव्हान असणार आहे. कार्यक्रम घे घ्यायचा उद्देश एकच असतो की त्या कार्यक्रमानिमित्ताने सगळ्या महिला एकत्र होतात आणि महिला रिलेटेड जे काही योजना आहेत त्या सगळ्या योजना आपण त्या स्टेजवर लॉन्च करत असतो. मागच्या वर्षी जसं इकडे सातशे ते आठशे लेडीजमध्ये जे कार्यक्रम घेतला होता त्यावेळेस बऱ्याच काही महिलांसाठी इन्शुरन्स रिलेटेड योगदान कसं पाहिजे, म्हणजे आता सध्याला बँकमध्ये आमचं स्वतःचं पतसंस्था असल्यामुळे लोकांची एफ डी आहेत आमच्याकडे, तर ते ऐन वेळेला जेव्हा हॉस्पिटलाइज होतात काहीतरी होतात तर ते एफ डी म्हणजे लोकांचं सेव्हिंग केलेल्या पैशाला आणून आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करत असतात. पण तो सेव्हिंग केलेला पैसा ज्यावेळेस त्यांचं मेडिकल वगैरे वॉटेवर ज्या गोष्टी फेस करावं लागतं त्यांना मेडिकल थ्रू, म्हणजे हॉस्पिटलाइज होतात, त्यावेळेस डायरेक्ट येऊन त्यांनी त्यांचं जे सेव्हिंग केलेला पैसा आहे तर ते पैसा विड्रॉल करावा लागतंय त्यांना, म्हणजे एफ डी विड्रॉल करून त्यांनी हॉस्पिटलचं पूर्ण खर्च बघतात, म्हणजे त्यांचं आर्थिक नुकसान होतो. तर प्रत्येक वेळेस आपण हे ह्या सगळ्या गोष्टीचा काळजी घेतो, म्हणजे महिलांसाठी काय करता येते तर योजना राबवतोच आपण, योजनासोबत त्या लेडीज लोकांचं जे सेव्हिंग केलेला पैसा अजून त्याला वाढीव कसं करता येईल, वाढ कसं करता येईल, किंवा त्या राहिलेल्या त्यांच्या पैशाला अजून कसं काही संस्थेमार्फत अजून चांगल्या योजनामध्ये त्यांना पैसे गुंतवायला लावून त्यांना रिटर्न कसं चांगला देता येईल ह्याचा माझा प्रयत्न असतो. आता रिसेंट काल पण अक्कलकोटच्या स्टेजवर हेच आपण निर्णय घेतला की लोकांना इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्ससाठी आपण अप्रोच केला होता. म्हणजे हेल्थ इन्शुरन्समध्ये आपण यशोधन पतसंस्थेकडून स्वतः आमच्या यशोधन पतसंस्थेचा इन्शुरन्सचा टॅग आहे, जे त्यासाठी आम्हाला कंपनीकडून जे मोबदला भेटतो, म्हणजे आपण लोकांचं इन्शुरन्स काढून दिल्यावर जे मोबदला भेटणार आहे त्या मोबदला पण आम्ही न घेता ते तिथल्या महिलांसाठी काय करता येते त्या मोबदल्यामधून, त्याचा प्रयत्न होता कालच्या स्टेजवर तिथे. सो त्याच्यानंतर ना महिला सक्षमीकरण म्हणलं तर प्रत्येक लेडीज, आता अक्कलकोट हा एक तालुका प्लेस आहे आणि सोलापूरपेक्षा थोडं अजून डेव्हलप नाही झालेलं आहे त्या त्या मानाने, तर तिथल्या लेडीज लोकांना, जे लेडीज लोक तिथले व्यवसाय करतात त्या लोकांना वर आणण्यासाठी खूप सारे लेडीज लोक होते ज्यांचं आम्हाला ते बचत गट वगैरे, बचत गटाचे जे प्रतिनिधी वगैरे असतात त्यांच्याशी पण चर्चा झाला माझा. तर ते बचत गटाचं पण पोटेन्शियल अक्कलकोटला चांगला आहे. तर बचत गट बचत गटामार्फत जेवढं महिलांना होतील तेवढं महिलांना, म्हणजे जे व्यावसायिक आहेत ज्यांना आता तात्पुरतं थोड्या प्रमाणात त्यांनी जे घर बसून जर व्यवसाय करतायत आणि त्यांचं पोटेन्शियल आहे की एक चांगलं ब्रँड तयार करायचं, तर त्यांच्यासाठी आमचं सहकार्य राहणार आहे. म्हणजे ले महिला लोकांना जे घरी बसून थोडाफार व्यवसाय करून कमवत आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म कसा देता येईल यशोधन मार्फत.
कोणकोणत्या रोजगाराचा समावेश याच्यामध्ये असणार आहे महिलांशी रिलेटेड?
महिलांचं रोजगार म्हणल्यावर आपण काही असं फिक्स हेच रोजगार म्हणून निवडलेलं नाहीये, तर महिला त्यांचं कुठलाही व्यवसाय करत असेल, आता फॉर एक्झाम्पल काही लोक घरी भाकरी बनवून देत असतात, काही लोक लोणच्याचा व्यवसाय करतात, काही लोक शेंगा चटणीचं करतात. आता अक्कलकोटमध्ये जे लक्षात आलं तिथे लोक कपडे विक्री वगैरे करत असतात, म्हणजे ते कपडे विक्रीचं जर त्यांचं दुकान असलं तर अजून एक चांगल्या प्लॅटफॉर्मला पोहोचू शकतात, पण काही लोक ते घरगुती म्हणजे घरातूनच विकतायत. तर तसल्या लोकांचं आपल्या संस्थेमार्फत पिग्मी वगैरे चालू करून त्यांना जर त्यांचं पोटेन्शियल जेवढं आहे त्याच्यापेक्षा थोडं दोन हात आमच्या संस्थेकडून वाढीव करून तर त्यांना चांगलं लोन वगैरे देऊन काही चांगल्या स्टेजला घेऊन जायचं आहे त्यांना, हेच माझा उद्देश आहे.
एकंदरीत एकंदरीत वंचित पीडित घटकातील गोरगरीब सर्व स्तरातील महिलांना आपण प्रोत्साहन देत आहे.
येस येस आमचा उद्देश तोच आहे, जो मिडल क्लास म्हणण्यापेक्षा जो लो लोअर क्लास असतात ना त्या महिलांसाठी माझं पहिला पाऊल असेल, म्हणजे त्यांनी पण एक चांगल्या लेवलला येऊन त्यांचं जीवन जगलं पाहिजे. आणि आता सध्याला त्यांनी जे व्यवसाय करतायत त्या व्यवसायाला वाढीव कसं करता येते आणि आमच्याकडून पुढच्या वर्षभरामध्ये एक दोन तीन मार्गदर्शन असं पण असणार आहे की रोजगार मिळावा यशोधन पतसंस्थेमार्फत, म्हणजे लेडीज सक्षमीकरण बनण्यासाठी त्यांना मार्गदर्शन गरजेचं असतं. तर त्यांनी जे व्यवसाय करतात त्या व्यवसायामध्ये अजून वाढीव कसं करता येईल किंवा त्या व्यवसायाला मोठा कसं करता येईल ह्यासाठी यशोधनकडून पण आपण मार्गदर्शन मेळावा वगैरे घेणार आहोत. जे बाहेरून अँकरिंग असतात किंवा जे कोणी बिझनेस कोच असतात जे बोलणारे त्यांना बोलून पण आपण अक्कलकोटमध्ये पुढच्या येत्या काळामध्ये तीन महिन्यामध्ये आपण अजून एक कार्यक्रम राबवणार आहे, ज्यामध्ये महिलांनी व्यवसाय जे करतात ते व्यवसाय वाढीव कसं करावं, ब्रँडिंग कसं करावं, या सगळ्या गोष्टीचं पुढाकार राहणार आहे यशोधन. सध्या जो मूळ शाखा आहे हेड ऑफिस सोलापूरला सुरुवात केली होती, त्यानंतर आता तीन महिन्यापूर्वी अक्कलकोटला ओपन केलं होतं आपण. आता माझं पुढचं जो पाऊल आहे ऑलरेडी पानमंगळूरला इंटिरियर वगैरे सगळं करून ठेवलंय, येत्या दोन महिन्यामध्ये तिथं पण ओपनिंग होईल पानमंगळूरमध्ये. तर पानमंगळूरला करायचा उद्देश एकच आहे की आपल्याला प्रत्येक खेड्यापाड्यात पोहोचून सिटीतले लोक तर एज्युकेटेड आणि चांगला आहेत समजा, आणि किंवा त्यांनी काही करायचं त्यांना आयडिया येतात सिटीमध्ये राहिल्यामुळे, तर खेडेगावचे जे लोक असतात जे विलेज क्रायटेरियामध्ये येणार आहे तर त्यांना आपण अजून पाठबळ देऊन कसं त्यांना स्ट्रॉंग करायचं त्याचा पण एक माझा उद्देश आहे. त्यामुळे आपण खेडेगावात मोस्टली अजून एक दोन चार ब्रांचेस करणार आहे. तर पहिला ब्रांच असणार आहे तो पानमंगळूरला ओपन करतोय. आता पानमंगळूरला म्हणलं तर इथं हे सोलापूरला हेड ऑफिस, अक्कलकोटला एक ऑफिस आणि त्यानंतर ना पानमंगळूर आहे.
म्हणजे उपशाखा तुमची पानमंगळूर असणार आहे.
हा, उपशाखा पानमंगळूर असणार.
सर, प्रत्येक संस्थेचा एक अजेंडा असतो, काही ठेवी असतात, काही लाभ असतात. असे कोणते लाभ आहेत आणि त्याची क्रायटेरिया काय आणि त्याचं व्याजदर काय असतं, काय सांगाल?
आपल्या संस्थेकडून सुरुवातीचा प्रयत्न हाच आहे. काही कसं असतंय मार्केटमध्ये काही संस्था जर जास्तीचं व्याजदर दिलं तर विचार करतात लोक. त्या जास्त व्याजदर देण्यामागे एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह बाजू दोन्ही असते. पॉझिटिव्ह म्हणजे लोकांना व्याज जास्त भेटतो ह्यात खुशी असते, आणि एकेकांना जे प्रोफेशनल लोक असतात त्यांना वाटतं की व्याज जास्त देतो तर संस्था टिकेल का, ह्या गोष्टीवर विचार करत असतात. तर आमचं सुरुवातीचं काही वर्ष, जसं आता कुठल्याही संस्था चालू झाल्यानंतर ना त्यांचा मूळ उद्देश असतो की ग्राहकाचा विश्वास निर्माण करायचं. तर ग्राहकाचा विश्वास निर्माण करण्यासाठी तर पहिला ग्राहक आपल्याकडे येणं गरजेचं आहे. मग ग्राहक यावं म्हणल्यावर त्यांना व्याजदर चांगलं देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपलं प्रत्येक संस्थेचं जे योजना आहेत त्या योजनामध्ये ह्या गोष्टीवरच भर दिलाय की संस्थेला दोन दोन टक्का प्रॉफिट कमी भेटू दे, पण जे काय प्रॉफिट होणार आहे त्यातलं जे ग्राहकापर्यंत पोहोचवायचं आहे तर व्याजदर जास्त देऊन त्यांच्या मार्फत जे त्यांना मोबदला जे भेटणार आहे ते मोबदला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न असणार आहे आणि आहे आमचं. अशा योजना ज्या आहेत, आता सुरुवातीला मी सांगेन की पेन्शन ठेव योजना, जे मोस्ट सेलिंग आमच्याकडे योजना आहे ते पेन्शन ठेव योजना. पेन्शन ठेव योजना म्हणजे आता जे जॉब करतात त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर ना गव्हर्नमेंट त्यांना पेन्शन देते. आता तर काही लोकांकडे कसं असतंय की त्यांच्या जवळ पैसा आहे आणि त्यांना महिना पेन्शन हवंय, तर ते लोक आपल्या संस्थेमध्ये एफडी करू शकतात. त्या एफडीला दर महिना त्यांना व्याजदर भेटतो. एक लाख रुपये ज्यांनी आपल्या संस्थेमध्ये गुंतवतात त्यांना महिना अकराशे रुपये व्याज मिळतो. एकंदरीत दहा लाख रुपये कोणी गुंतवलं तर दर महिना त्यांना अकरा हजार रुपये पेन्शन भेटल्यासारखं आहे. तर हे एक योजना चांगलं आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर ना दाम दुप्पट हा आपण फक्त सहा वर्षात करतो, म्हणजे बहात्तर महिन्यात, जे इतर संस्था सहा वर्षाच्या ऐवजी सात वर्षामध्ये करतात. आपलं पॉझिटिव्ह तो आहे की आपण सहा वर्षातच दाम दुप्पट करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी जे नियम रूल्स रेग्युलेशन जे आहेत गव्हर्नमेंटचे, ते डीडीआरचे म्हणा, रिझर्व्ह बँकेचे जे आमच्यावर लादलेले नियम आहेत त्या नियमामध्ये बसूनच आपण प्रत्येक योजना राबवतोय सध्याला. तर त्याच्यामध्ये दुसरा एक योजना आहे रिकरिंग डिपॉझिट, म्हणजे आवर्तक ठेव योजना, आरडी म्हणून सगळे ग्राहक आरडी म्हणून ओळखतात. तर आरडी मध्ये बाकी सगळीकडे दहा टक्के नऊ टक्के भेटतं, तर आपल्या इथं बारा टक्के व्याजदर ठेवलेला आहे. आर डी म्हणजे एकंदरीत काय, जे महिलांना आता कोणाकडे जास्त पैसा असते त्यांनी डायरेक्ट येऊन एफ डी करतात आपल्या. आता आम्हाला एकच म्हणायचं की ग्रामीण भागामधील जे तळागाळात तळागाळातील जे लोक आहेत तर त्यांच्यापर्यंत पतसंस्था काय असते. आता सगळीकडे पतसंस्था झालेला आहे, क्रेडिट सोसायटी झालेला आहे, पण प्रत्येकांना प्रॉपर सर्व्हिस भेटतोय का किंवा भेटत नाहीये किंवा फसवलं जातंय का कुठे, कारण चार्जेस हिडन चार्जेस वगैरे संस्थेचे लावलेले असतात. तर आपण मी त्या, त्याच प्लॅटफॉर्मवरचा माणूस आहे, मी माझी पण संस्था आहे, तर मी असं कोणाला उद्देशून बोलत नाही की फसवतात लोक, पण कुठे फसवणूक होत आहे का, तर एक संस्था म्हणून सर्व्हिस काय देऊ शकते आणि काय द्यायला पाहिजे हे आमचं यशोधन पतसंस्थेचं एकच रोल असणार आहे. आणि आमचं यशोधन पतसंस्थेचा एकच अजेंडा आहे की कस्टमर सॅटिस्फिकेशन महत्वाचं आहे आणि यशोधन पतसंस्थेमार्फत आपण घरपोच सुविधा देतो. कुठेही संस्था असला, आता अक्कलकोटमध्ये अक्कलकोटपासून दहा किलोमीटरवर जरी गाव असला तर त्यांना व्हॉटेवर जे काही संस्थेमार्फत सर्व्हिस पाहिजे, संस्थेला जर फोन आला तर तिथला आमचा प्रतिनिधी जाऊन त्यांच्याकडून सगळं प्रोसेस करून तो आपल्या यशोधन मार्फत सर्व्हिस दिलं जात आहे. तर माझा एकच उद्देश आहे की खेडेगावातील पण जे लोक आहेत सगळं, जसं आपण आता ब्रांचेस वाढवणार आहे यापुढे, तर प्रत्येक ब्रांचेसच्या जवळपास एक पतसंस्था म्हणून काय सर्व्हिस द्यायला पाहिजे आणि कसं दिलं जात आहे ह्याचं एक आदर्श म्हणून आपण त्यांच्यासमोर एक ठेवणार आहे. त्यासाठी प्रत्येक महिलांनी यशोधनसोबत जुडावं हे माझ्याकडून विनंती. आणि एक उल्लेखनीय गौरवाची बाब अशी सांगावी वाटते मला, मागच्या वर्षी सोलापूर हेड ऑफिसला दैनिक भास्कर समूहाकडून, दैनिक भास्कर हा खूप मोठा समूह आहे भारतामध्ये, त्याच समूहाकडून मोस्ट ट्रस्टेड पतसंस्था म्हणून अवॉर्ड भेटलेला आहे. म्हणजे सोलापुरातले जेवढे पतसंस्थे त्यांचा सर्वे केला जातो त्यांच्याकडून, तर त्याच्यामध्ये आपल्याला यशोधन पतसंस्थेला मोस्ट ट्रस्टेड पतसंस्था म्हणजे अतिविश्वसनीय पतसंस्था म्हणून गौरवण्यात आलेला आहे यशोधन पतसंस्थेला.